अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. लाखो पेन्शनधारकासाठी महत्त्वाची अपडेट अधिसूचना झाल्या जाहीर. पेन्शनचा दावा करणे सोपे होणार. जाणून घ्या अधिक माहिती. 26 नोव्हेंबर 2024. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत आपल्याला सतत पाहायला मिळतील. पेन्शन अर्जाची प्रक्रिया पूर्णपणे डिजिटल करून सरकारने एक महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. ही नवीन प्रणाली केवळ निवृत्तीवेतनधारकासाठी सोयीची नाही, तर प्रशासकीय दृष्टिकोनातून अधिक कार्यक्षम आणि पारदर्शक आहे. या नवीन उपक्रमामुळे पेन्शन अर्जाची संपूर्ण प्रक्रिया सोपी आणि कालबद्ध झाली आहे. नवीन डिजिटल प्रणालीचा परिचय. पेन्शन आणि पेन्शनर्स कल्याण विभागाने सुरू केलेली ही नवीन प्रणाली पूर्णपणे डिजिटल आहे. या अंतर्गत आता सर्व सरकारी कर्मचारी HRMS पोर्टलद्वारे त्यांचे पेन्शन अर्ज ऑनलाईन सबमिट करू शकतात. हा बदल 6 नोव्हेंबर 2024पासून लागू झाला असून जुन्या कागदी प्रक्रियेचा कालखंड संपुष्टात आला आहे. ह्या नवीन प्रणालीमध्ये सर्व आवश्यक कागदपत्रे डिजिटल स्वरूपात सादर केली जाऊ शकतात, ज्यामुळे प्रक्रिया अधिक सोयीस्कर बनते. नवीन डिजिटल प्रणालीमुळे पेन्शनधारकासाठी अनेक महत्त्वाचे फायदे झाले आहेत. प्रथम, वेळ वाचतो, कारण आता अर्जदारांना पुन्हा पुन्हा कार्यालयात जाण्याची आवश्यकता नाही. डिजिटल फॉर्म भरल्याने मानवी चुका होण्याची शक्यता कमी होते. तसेच अर्जदारांना त्यांच्या अर्जाची स्थिती ऑनलाईन ट्रॅक करता येत असल्याने प्रक्रियेतील पारदर्शकता वाढली आहे. अर्जाची प्रक्रियाही पूर्वीपेक्षा खूप वेगवान झाली आहे. नवीन प्रणालीमुळे प्रशासकीय कामेही सुलभ झाली आहे. कागदोपत्री कामात मोठी कपात झाली असून त्यामुळे कार्यालयामध्ये फायलीचा ढीगच पडत नाही. डिजिटल रेकॉर्ड व्यवस्थापनामुळे कागदपत्रे शोधणे आणि व्यवस्थापित करणे सोपे झाले आहे. सर्व आवश्यक माहिती त्वरित उपलब्ध असल्यामुळे निर्णय घेण्याची प्रक्रिया देखील जलद आहे. भविष्यातील संभावना आणि विकास. भविष्यात ही डिजिटल प्रणाली आणखी विकसित होईल. यामध्ये मोबाईल ॲप्लिकेशन, व्हॉइस आधारित सहाय्य आणि विविध प्रादेशिक भाषेमधील सेवा जोडल्या जाऊ शकतात. एकात्मिक तक्रार निवारण प्रणाली देखील विकसित केली जात आहे, जी पेन्शनधारकाची समस्याचे त्वरित निराकरण सुनिश्चित करेल. सुरक्षा आणि गोपनीयता. डिजिटल प्रणालीमध्ये सुरक्षिततेला सर्वोच्च प्राधान्य देण्यात आले आहे. सिस्टीममध्ये सुरक्षित लॉग इन प्रक्रिया, डेटा एन्क्रिप्शन आणि नियमित बॅकअपसह सुरक्षा वैशिष्ट्यांचे अनेक स्तर आहेत. पेन्शनधारकाची वैयक्तिक माहिती सुरक्षित राहावी यासाठी सायबर सुरक्षा प्रोटोकॉलचे काटेकोरपणे पालन केले जाते. अजूनही आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलचे खालचं लाल बटन सबस्क्राईब त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.